Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मंगळवार म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे वैकुंठ चतुर्दशी. वैकुंठ चतुर्दशी ही कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. ही भगवान विष्णू आणि शिवाची एकत्र पूजा करणारी दुर्मिळ व्रत आहे. हा दिवस श्रीहरी विष्णू आणि महादेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. आषाढी एकादशीपासून ते देवउठणी एकादशीच्या या चार महिन्याच्या काळामध्ये श्रीहरी विष्णू योग निद्रेत जातात आणि या संपूर्ण विश्वाचा कारभार जो आहे तो महादेवांच्या खांद्यावर असतो. कार्तिकी एकादशीला श्रीहरी विष्णू आपल्या चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात आणि पुन्हा एकदा सृष्टीची जबाबदारी घेतात. कार्तिकी एकादशी झाल्यावर वैकुंठ चतुर्दशीचे व्रत केले जाते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि महादेव यांची भेट होते. ह्यालाच हरिहर भेट असे सुद्धा म्हटले जाते. धार्मिक मान्यतानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि महादेवांची उपासना केल्याने व्यक्तीला स्वर्गाची प्राप्ती होते. त्याचबरोबर दान केल्याने आपल्याला दहा यज्ञ केल्या एवढे पुण्य प्राप्त होते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा महादेवांना तुळशीपत्र आणि श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जातं. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात, अन्यथा विष्णू सहस्त्रनामे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणून तुळशीची पाने अर्पण केली जातात. या दिवशी मध्यरात्री निशित काळामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि सकाळी महादेवांची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी स्वतः महादेवांची पूजा केली होती, त्यामुळे हा दिवस खूप खास मानला जातो. पुराणानुसार या दिवशी स्वर्गाचे दरवाजे म्हणजेच वैकुंठ धाम अशा भक्तांसाठी उघडतात जे खऱ्या मनाने भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा करतात. हे व्रत केल्याने तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे अनेक त्रास कमी होऊ शकतात. वैकुंठ चतुर्दशी हा पूर्वजांच्या आत्म्यांना मुक्ती देणारा दिवस मानला जातो. या दिवशी तीळ मिसळलेले पाणी दक्षिणेकडे तोंड करून अर्पण केल्याने त्यांना मुक्ती मिळते. या दिवशी व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या तर दूर होतातच होतात, पण कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण कोणत्याही परिस्थितीत हे फूल कुठे दिसलं तर अजिबात सोडू नका, लगेच आपल्या घरी घेऊन या. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर हे कोणतं फूल आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. असे म्हटले जाते की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केली होती. त्यानंतर भगवान शंकराची प्रार्थना केली होती. त्या पूजेने महादेव एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली होती आणि प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जो विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंतांची आळवणी करतील त्यांना वैकुंठ प्राप्त होईल. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी व्रत करण्याकरता आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि महादेव यांच्या पूजनाचा संकल्प करायचा आहे. देवघरामध्ये सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आप जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना पंचामृताने किंवा जलाने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. महादेवांचं शिवलिंग असेल तर त्यावर आपल्याला दुधाने किंवा पाण्याने अभिषेक हा घालून घ्यायचा. त्यांना पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. आता आपल्याला हरिहर स्तोत्राचं पठण करून श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव म्हणत महादेवांच्या शिवलिंगावर आपल्याला तुळशीचं पत्र हे अर्पण करून घ्यायचं आहे. फक्त वर्षातून एकदाच म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशीच आपल्याला ही सेवा जी आहे ती करता येते. आता आपल्याला धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्रीहरी विष्णू आणि महादेवांची आरती करायची. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसाद वाटप करायचा आहे. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. या दिवशी रुद्र, शिवमहिमा स्तोत्र, शिवस्तुती याचे पाठन करावे किंवा श्रवण करावे. या शिवाय आपल्याला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या आदल्या रात्री श्री विष्णूंची तर दुसऱ्या दिवशी सकाळी महादेवांची पूजा केली जाते.
जो भक्त या दिवशी विधिपूर्वक श्रीहरी विष्णू आणि महादेवांची पूजा करतो त्याला वैकुंठ धामाची प्राप्तीही होत असते. देवादिदेव महादेव प्रसन्न केल्या असता आपोआप माता पार्वती देखील आपल्यावर प्रसन्न होत असते. तसेच श्रीहरी विष्णूंचे ध्यान केल्या असता आपोआप माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होते, आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणेच वैकुंठ प्राप्तीचा अनुभव हा अनुभवता येतो. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. आता हा उपाय तुम्ही घरी करू शकतात किंवा अगदी तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकता. आता जर हा उपाय तुम्हाला घरी करायचा असेल तर तुमच्या देवघरामध्ये श्रीहरी विष्णूंची मूर्ती किंवा फोटो तसेच महादेवांचं शिवलिंग असणं गरजेचं आहे. आता तुमच्याकडे मूर्ती नाहीये, फोटो नाही, तर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करू शकता. आता हे उपाय करण्याकरता आपल्याला एक कमळाचं फूल हे लागणार आहे. आता तुम्ही एक कमळाचं फूल घेऊ शकतात किंवा तुम्हाला एकशे आठ फुलं मिळाली तर अतिशय उत्तम आहे. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याभर शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला एक तुळशीपत्र आणि एक कमळाचं फूल घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर जे तुळशीपत्र आपण घेऊन गेले ते महादेवांना आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे जल आपण घेऊन गेले ते आपल्याला एक धारेने महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. कारण शिव महापुराणामध्ये असं म्हटलंय की महादेवांना तुम्ही काही नाही अर्पण केलं तरीही चालेल, पण फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरी सुद्धा महादेव तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्यानंतर जे कमळाचं फूल तुम्ही घेऊन गेले ते आपल्या मनातली इच्छा बोलून, म्हणजे आपल्याला सर्वप्रथम श्री शिवाय नमस्तुभ्य म्हणायचं आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर हे फूल जे आहे ते आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी महादेवांच्या शिवलिंगावर कमळाचं फूल अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. कथेनुसार भगवान शिवाने त्रिपुरासुर राक्षसाचा वध केल्यानंतर सर्व देवांनी मिळून गंगेच्या काठावर दिवे लावून आनंदोत्सव साजरा केला. म्हणूनच या दिवसाला देवदिवाळी म्हणतात. याच्या एक दिवसा अगोदर श्रीहरी विष्णूंनी महादेवांची पूजा केली होती. त्यांनी मणिकर्णिका घाटावर स्नान केली आणि एक हजार सुवर्ण कमळाच्या फुलांनी भगवान विश्वनाथाची पूजा करण्यास ठरवलं. अभिषेकानंतर पूजा सुरू केली तेव्हा भगवान शिवांनी त्यांच्या भक्ताची परीक्षा घेण्यासाठी एक फूल कमी केले. भगवान विष्णूला हजार कमळाची फुलं अर्पण करण्याची होती. फूल कमी असल्याने पाहून त्यांनी माझे डोळेही कमळासारखेच आहेत म्हणून मी माझे डोळे अर्पण करतो ते कमळासारखे डोळे अर्पण करायला तयार झाले. भगवान विष्णूच्या या भक्तीमुळे प्रसन्न होऊन भगवान शिव प्रकट झाले आणि म्हणाले, हे विष्णू, तुझ्यासारखा भक्त या जगात नाही. आता या कार्तिक शुक्ल चतुर्दशीला वैकुंठ चतुर्थी म्हणून ओळखले जाईल. जो या दिवशी तुमची पूजा करेल त्याला वैकुंठ मिळेल. तसेच याच दिवशी महादेवांनी श्री हरिविष्णूंना सुदर्शन चक्र सुद्धा दिले होते. म्हणूनच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जो भक्त महादेव किंवा श्रीहरी विष्णूंना कमळाचं फूल अर्पण करेल त्या भक्ताच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.